दिवसांपूर्वी कराड येथील प्रीतीसंगम बागेत सापडलेल्या 11 घोणस पिल्लांमुळे परिसरात खळबळ उडाली होती. नागरिकांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने घाट काही दिवसांसाठी बंद केला होता. मात्र घाट बंद असला तरी त्याच्या समोरील भागात असलेले खाऊगाडीचे व्यवसाय सुरूच होते. याच दरम्यान एका पर्यटक महिलेला, ज्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या घरातील सून असल्याची माहिती आहे, यांना घोणस या पिल्लाने चावा घेतलाय. ही घटना घाट परिसरालगत घडली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. जखमी महिलेला तातडीने कराड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांना सध्या देखरेखीखाली ठेवण्यात आलंय. रुग्णालय प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार महिलेची प्रकृती सध्या स्थिर असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत.
मी प्राची इंद्रजित पाटील, राहणार हनुमंतवाडी. आज फिरायला घाटावरती आलो होतो आणि घाटाच्या बाहेर गाडी वगैरे उभे असतात, तिथं आम्ही उभारलो होतो. आमच्या गाडीची वाट बघत होतो, तर तेवढ्यातच माझ्या पायाला काहीतरी चावल्यासारखं जाणवलं, म्हणून मी पाय झटकला, बघितलं तर सापाचं पिल्लू होतं. आजूबाजूचे सगळे लोक म्हणाले की घोणसचं पिल्लू आहे. आता येऊन मला इंजेक्शन दिलेलं आहे. आत्ताचं रिपोर्ट ओके आहे. आता 2 तासांनी बघू आम्ही.